नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो. हो का, माझ्या मागचं काय काम सरत नाही, वेळभर दुसरं कर कर करायचं. आणि हे झाडाचं गवात काढ म्हणून नवऱ्यानं सांगितलं. काय करायचं आता, किती जरी केलं तरी काम हटत नाही मागचं तेवढं. ह्याला बी टाइम भेटेना. गवात बघा किती झालंय. एक झाड काढायची तवर कशात तर राहायचं, कुठं तर तिसऱ्याच कामाला पळायला लागायचं. आता एवढं काढल्याशिवाय जातच नाही घरला. ह्या झाडाला खात घालायचं आहे, मुळी चालायचं औषध घातलंय गवतातच तसंच. किती हराळी वाढली, नुसतं गच भरलंय. म्हणलं झालंय सगळं. थोडस भूक लागली बघा काम करून करून, खाल्लं घासभर आणि मग आली इकडं. म्हणलं घ्या बाबा खुरपून, खुरपून घेतल्याशिवाय नाही कोण लागायचंय खुरपायला आणि काय.
मम्मी काय करते?
आव काय करते तुला दिसत नाही का?
खूप
हा खूप ती गवत का ती
लेका कमी मी लेका का लेकाला तो ना गावा.
रेडकरा गवत टाकणार वे.
हा
ते कडदाना टाकतात आणलेलं आहे ते सकाळचं. जाते का टाकून कडदाना
टाकते.
आधी संपलंय का बघ त्याच्या मोरचं, गुन्हास करू नको नाही तर. संपलंय का तेवढं थोडंच टाक मग. खडकात इथं कोंबड्याने काय केलंय, गवतात सगळी दगड हो का अशी गोळा करून लावले हो का गवत मुजवलं. काय घाणन घुणन म्हणून चालत नाही. वल्लगार झालंय, ह्यात पाणी सोडलंय सकाळी इथं पाणी भरताना. काढल्याशिवाय नाही, घाण असली आणि काय असलं शेतकऱ्याला. टाकलं का
मम्मी
गवात? मस्त भारी दिसतंय, पण भांडी ही घासलेलं पाणी जातंय इथं, त्यामुळे काळ पडलं इथं खाली.
मम्मी मम्मी मस्त मम्मी मम्मी मस्त मस्त
खाणार नाही ती जनावर. औ म्हशीला ठेवू मग ठेव. खाल्लं तर म्हशीनं खरं, नाही खायना झाल्यावर
खाल्ले ना
खाईल का?
काय
खाते का
मोठी मच्छी तो
मोठी म्हशीला वे? ही बारकी खात नाही वे.
खाते.
तुम्ही जाता की रोज मग आबाला मस्त राखू लागाय तळ्यापाशी आहे ना? जाता की? आज गेलती का?
गेली होती.
गेली होती का?
आंघोळ करून
करून गेलती का?
आता माय
हम्म
आता मग कोणी चाललंय टमाटर.
हा टमाटे तोडले ते की आणते ना.
आहा.
बघा इथं टमाट्याच्या झाडाला टमाटे लागले ती म्हणून दांडकी उभा करून टमाटे उभा केले झाड आणि पोरांनी कुशल टमाटे तोडून टाकले ती. काय करायचं तेवढी
आता काय करते अगं तिथं?
का करते इथं झोपायला पलंग टाकलाय त्या पलंगावर येऊन झोपली या.
ये ना मी बी.
या गे
आली मग थांब.
काम म्हणल्यावर यायची नाहीच, पलंग टाकलाय म्हणल्यावर येऊ का म्हणती या. आ येळभर दिसतंय तुला हात चालू आहे बाईचा. उठल्यापासून तकडं जाते इकडे येते इकडचं करते तकडचं करते.
आय बघ अगं बसाय भारी वाटतंय.
कुशाल बसाय घेऊन आले एखादी खुरपं आणलं असतं एखादा आळं काढलं की काय होतं का माझ्या एकटी झाड आहे पुन्हा आंबा बिंब लागल्यावर खायचा नाही सा.
खुरपच नाही ग माझ्याकडे मेन मुद्दा. जा तिकडं
हा तुम्ही बी असं करता बायानो.
मम्मी कोणी ही लागले आता, ही लागले, ही लागले आता.
आव काय लागले?
भाजी.
भाजी लागली, ही लागली, ही लागली, काय लागली?
कोटमय
शिपूची भाजी आहे ती.
रोपाची भाजी तिला पण आहे ना मम्मी, हे टमाटर आहे.
असं तोडाय जाऊ नका त्याच.
अगं शनिवार फिनवार गाडी घेतली आहे बाजारला तर चला अगं.
आता नाही नाही
कशी कपटे नाही ताई मला गाडी घेऊ दे, आपण दोघे बाजारला जाऊ. बुधवारी नेलं बिचारीनं मला काय सकट घेऊन दिलं नाही.
तू ऐकून घेशील का माझं?
ऐकून कशी घेते मी?
आठवड्यात दोनदा बाजार आपल्या पप्पाने केलता का बाजार करणारे?
अगं पप्पानं करणारे बुधवारी मला बाजार घेऊन दिलाच का? आज काय करू करू सांग मला तू.
कशाच तरी डाळी डोळी मटक्या बिटक्या घाल भिजायला जरा.
हा डाळी माझ्या बापानं आणून ठेवल्या घरात.
मटक्या बिटक्या आणावत्या भिजू घालावत्या. मुगाच्या डाळीचं करावा, मटकीच्या डाळीचं करावा, हरभरा डाळी करून करावी.
खुरपच सदा सकाळचं संध्याकाळचं खुरपत बसतंय. चल की आता पाच वाजता आले त्या बाजारला जाऊ, बाजार घेऊ, तुला मटण आणते करून काय घालते चल.
होय ते भीमुख पडलाय, भीमुख कुरपू लागाय चल तिकडं.
हा आता तुझ्या बापाने केलं का माझ्या बापाने केलं आता?
मग आता नाही उद्याच्याला सांगतीय.
मग उद्या जाऊ गे.
हं आता आणल्या तर ह्यांनी शनिवारात जाऊन लसूण कांदा आज. आता काय जाऊ मी डबल आता
बाजार काय आणलं?
बाजार नाही आणला, नुसतं लसूण आणि कांदाच आणले.
आता लसूण कांदाच करून खात जा.
काय तर भावाला म्हणतो की बेत करायचा आणि कशाला मला बाजार आणायला लागतोय.
का बाया बेत करून तुम्ही तर.
माझं कोड नाही त्यांचंच कोड आहे कालवणाला घालायचंच मला त्यांना. माझं माझं काय मी चटणी बरं खाईल
तुला ही पाच होईल का येळात गज? येळात म्हणजे आता तासात नाही होत.
होईल की ते झाल्याशिवाय उठतच नाही मी आता. काय किती जरी कामानं कटाळा तरी करायला लागतंय.
आणते दे बा गुडे खुरप इकडं आणि
आणलं की बाय माझ्या आणखी
मग आणि तिला काय चुलतीला बसवून दे वाटते वे. आहे ना आणते काय ना सांगितलं खुरप आणून दे म्हणून.
तिनं तिनं तिला खेळाय आणलं असं.
मी तशी ना हाय.
अजून आहे का दुसरं?
मम्मी सीता कुठे?
असं जरा ग जाव. हा म्हणून मी माझ्या जावाला चांगली म्हणते माहितीये का?
मम्मी ए मम्मी
हा काम केली जावं
कुणी काय बी म्हणू द्या, हा कुणी काय बी म्हणू द्या, तिला काय मला फोर्स केला होता का आता खुरप म्हणून?
सीता
बसली का नाही लाज काज?
मम्मी मम्मी सीता कुठे?
म्हणून माझा जीव जाववर हाय.
मम्मी
काय काय जणांच्या पोटात दुखतं, मी जावाची माया करती. पहिलं दिस आठव म्हणते ती, पहिलं झालं गेलं गंगेला मिळालं म्हणत असते मी. कुणाच्या किती बी पोटात दुखू द्या, माझं प्रेम जावं बदलच कमी व्हायचं नाही. भांडल तंडल पर खाया प्यायला इचरल का देत नाही बाया तुला खायला?
देते की का? मी तुझी माया करत नाही का?
मला सगळी म्हणते ती का गा झाल्या गेल्याला दिवस विसरू नका, मारलं होतं तिनं.
मस्त हिनं बी सांग केलं माझ्या संग, हिने मारले की मी दोन चार माझं, तिने दोन मारले का नाही त्या माझं दिसत सगळ्या सगळ्याला.
तर तीच जर धरून आडी बसली, आता घरात आई संग लिकीची भांडणं होते ती, म्हणून काय लिकी बोलायचं सोडण्यात येतंय का?
मम्मी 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 मी दुसरं कपडा
आव. आणलं का खुरप तिकडे मोहर लांब जाऊन चांगली पाटाव
<laughs> आता काय करू?
अगं एक खुरपत आहे आपण, आपण इथं खुरपत आहे, इथं काय दुसरं
मी आपलं बसाय आणलं होतं का? मी खुरपाय नव्हतं आणलं. मी म्हणलं बसावतं या संगतीला आपलं.
खुरपत खुरपत चांगली मोहर किती की त्याला.
मग
तिथं आहे मम्मी
ए मध्ये कुठ नको.
चिकुला आहे आणो, चिकुला आहे, सगळे कपडे घाण करचे सरक
खूप
नको खुरप तिकडं दुसरीकडे खुरप जा. खडक करू कोंबड्यानं खडाक काढलं इकडे सगळं.
मम्मी कुठं खूप
अ कुठं खुरपती आता? खुरप नाही टकरू या खुरपती का तिकडं?
नाही
आ
नाही.
चिखल नाही का तिथं?
मित्रांनो बघा खुरापतोय का नाही, येतोय का नाही मला खुरपाय सांगा.
जायचं आता उद्या भुईमुग खुरपायला. दोन रोजात काढतो तेवढा भुईमुग खुरपून, निमा निमा होईल तेवढाच. काय तर तिला बी कालवणाला होईल, मला बी होईल. बियाला तिच्या नवऱ्याला पैसे घाललो, माझ्या घालवलं. मग आता खुरपून ते घरात पीक आणायचं आम्हाला पाहिजे की. पेरलं होईल बाजूला म्हणजे असतंय काय. माझा नवरा गेलता काल कोळप घेऊन, कोळपत चाललं नाही त्याच्यात. खडकाचं रान आहे व, हे अशीच दगड आहे ती बघा त्यातून, ह्याच्यापुढे जास्त आहे ती. काय करायचं, दगडाचंच रान आहे म्हणल्यानंतर.
सकाळ लवकर उरक बघ काम काय जाय बाई मग खुरपाय म्हणल्यावर
वग बाया काय कधी लवकर उरकत आहे. आज कवा उठली होती? हे आणलं कडदान, चटणी भाजली, सगळं केलं, अजून काय करायचं? आणि आता हिथं आली नेट जावाय, अजून आली तर जावला मागं घेऊन आली नव्हती बाय, मी नव्हती बोलवाय गेली, ती चालती इचरायला इथं आली बनाना.
जाऊ लय मुसलाड बोलत होती हो, तुला गाडी घेऊ देईन, तुला नेते बाजारला, वडापाव चारतीन, कुठं जिलेबी खातीन, कुठं पाणीपुरी चारतीन.
अगं ताये दोन रोज झालं मी स्वतः हात लावला नाही त्या गाडीला. या गाडीला दोन रोज झालं मी स्वतः हात लावला नाही, तुला काय सांगायचंय?
कसा आहे आपल्या इसका?
हं हाय चांगला इसका तुझा.
आपण उभ्या आयुष्यात एक कुणाला इकडे ऐकत नाही, खुरपायला ना कशाला नाही. नाही ऐकल का तू सांग?
नाही नाही मला कशी ऐकल तू?
मम्मी आता
कुठल्याच कामाला ऐकत नाही मित्रांनो मी.
अगं नाही ऐकलीस तरी मी काम सोडणार आहे का पण तुझ्या आई? आता भया मला ऐक ना ग, काम करायला रडून बसू का मी आता?
रडून कसं बसायला लागतं?
तू तेवढं तर केलं पाहिजे का नाही?
का मम्मी मम्मी करते, चल बाहेर.
इथं खुरपू का म्हणती या?
ए नको माया मोर, मी नाही सगळं खुरप लागत नाही हो.
एखादं तर झाड खुरपू की, मग किती दोन तीन राहते ती मोहर काढते. काढू का टमाटर?
काढ सगळंच,
टमाटे बी कुठं एक दोन लागले ती वर शेंड्यात.
कापडात पाणी येतंय.
मम्मी मम्मी ही मस्त होती.
शेपूचं बी आलंय हो का इथं. आव नाही ती खात मसर घाण पडितलं गवत आहे.
नाही तर
सांड पाणी भांड्याचं धुण्याचं पाणी गेलं इथं. नाही ते मसर गेलं गाळानं रेडबीड झालं हो काढताना. रेडकाला खाया टाकलंच म्हणले कसं वराडतंय गाणं?
ए पोरा बापू रेडकाळ खायला टाका ना, पाणी पिणी पाजा.
पाजलंय पाणी म्या पाजलं ना हो काय
पाजलंय का नाही काम आहे का म्हणते असं.
नाही तुझा बाप पाजतो काय मग?
पाजतंय त्याला काय, त्याला सगळी जनावर पाहिजे.
खायला तेवढं टाकतो ती त्याला तिथलं कडदान आणून ठेवलं म्हणजे आणि लगेच सकाळी लवकर जा लागतंय जत्रा बरा म्हणले मला.
म्हैस पाळायची म्हणल्यावर लागतंय, दूध खायचंय म्हणल्यावर.
मग
तू म्हणशील मोर जा बसली का माझी पाच मोरे म्हणून बसली.
होय एवढं काढतीय इकडं कुठवर पसारलंय बघ.
हितवर काढते मी, हितवर तिथलं तेवढंच पडतंय की
बरं असं ताई काढ काहीतरी, तुला का म्हणायचंय मी काढते हेच लय लाख मोलात झालं.
मम्मी माझे झालं अजून काय?
ना. चल की आपण दोघी जाऊ.
ताया तुला येऊन जाऊन बाहेर कुठं तर जायचं आणि खायचं शिरक, त्याशिवाय दुसरं काय सुचना काय तुला?
अगं बाया खायचं नाही ग, कालवणाला काय नाही मला.
मग होय आता म्हणली पाणीपुरी खाऊ म्हणतीच आणि ही म्हणतीच.
अगं पाणीपुरी राहू दे बाया, बाजार राय घरात.
झालं आयतवार चार पाच दिवस राहिलं खा डाळी डोळीस तवर.
हा डाळी दुळी खाणं आधीच तोंडाला बाया किक बस.
आणू उद्या बिद्या म्हणता इथं जाऊ, लवकर आवर झाला जाऊ.
आता मग ते उद्या बाजारला जा, ह्याला जायचं भुईमुग खुरपाय.
पुन्हा येऊन खुरपू की मग.
वय तुला एवढी कामाची दिसते का ग तू?
हो हो, मी कुठली कामाची, मला का ठवाय मी काम करायचं.
लावलं खूप.